दहीहंडीचा हा उत्सव म्हणजे फक्त गोविंदाचा खेळ नाही, तर हा खेळ एकता, धैर्य आणि मेहनतीचा संदेश देणारा उत्सव आहे. भगवान श्रीकृष्ण हे केवळ धर्माचे नव्हे, तर कुशल नेतृत्वाचे व धोरणशास्त्राचे प्रतीक आहेत. त्यांनी प्रत्येक संकटामध्ये मार्ग शोधला, संकटावर मात केली आणि समाजाला एक नवी दिशा दिली आहे. या दहीहंडी उत्सवात ज्याप्रमाणे गोविंदा पथक एकत्र येऊन मानवी मनोरे उभे करतात, हीच प्रेरणा घेऊन तुम्हीही तसेच नेहमी सोबत राहा. आपण सर्वजण मिळून कोपरगावच्या विकासाचा भव्य मनोरा उभा करून, असा निर्धार amdarashutoshkale यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव प्रसंगी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना केला आहे. कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अविरत जनसेवेची दहीहंडी उत्सवाचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी सोहळ्यासाठी राज्यभरातील नामवंत गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. यामध्ये कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंद पथकाने दहीहंडी उत्सवात सहभागी होत महिलाही कुठेही कमी नाहीत हे दाखवून देत यशस्वी 6 थर रचले. यावेळी पुढे बोलताना amdarashutoshkale म्हणाले की, मागील 5 वर्षामध्ये कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. यामध्ये सर्व समाजासाठी सभागृह, व्यापारी संकुलनाची उभारणी, महापुरुषांचे पुतळे व सुशोभीकरण, पोलीस वसाहत व प्रशासकीय इमारतीची उभारणी ही काही कामे पूर्ण झाली आहेत, तर काही कामे प्रगतीपथावर असून सर्वात महत्त्वाचा आणि भगिनींच्या अतिशय जिव्हाळ्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आजची आपली दहीहंडी ही अविरत जनसेवेची आहे. त्यामुळे पुढील काळातही विकास कामे अविरतपणे सुरूच राहणार असून लवकरच 232 कोटींच्या भूमिगत गटारींच्या कामास शुभारंभ होईल. मिमिक्री आणि टिंगलटवाळी करून कधीही विकास होत नसतो, त्यासाठी ठोस निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेताना अडथळे देखील येतात, पण मी कधीच मागे हटलो नाही आणि हटणार नाही, कारण माझ्या पाठीशी कोपरगावकर आहेत आणि त्यांचा विश्वास आहे. ज्याप्रमाणे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतांनी निवडून देताना मला राज्यात क्रमांक 5चे मताधिक्य दिले, ते ऋण मी कधीही विसरणार नाही. येणाऱ्या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीतही आपली साथ आणि आपला विश्वास असाच माझ्या पाठीशी ठेवा. आपण सर्वजण मिळून भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेने कोपरगावाचं समृद्ध भविष्य घडवून विकासाच्या भव्य मनोरा उभा करू, असे उपस्थित जनसमुदायाला त्यांनी विश्वास दिला आहे.
यावेळी अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव सोहळ्यात राज्यातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कल्याण इगतपुरी येथील गोविंदा पथकांचा समावेश होता. या गोविंद पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर हजारोंच्या संख्येने कोपरगावकर उपस्थित झाले होते. अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ व त्यांच्या सहकारी कलाकारांनी केलेले नृत्य आविष्कार, डीजे आशू आणि डीजे मॅडी यांच्या धमाकेदार बीट्सने गोविंदा पथकांच्या व नागरिकांचा उत्साह द्विगुणित केला. या प्रसंगी युवा कार्यकर्त्यांच्या हातातील amdarashutoshkale यांचे जलनायकचे होल्डिंग कोपरगावकरांचे लक्ष वेधून घेत होते. amdarashutoshkale यांच्या सूचनेनुसार गोविंदा पथकाच्या सुरक्षेची योग्य प्रकारे काळजी घेऊन दहीहंडीच्या खाली वाळू टाकून त्यावर गाद्या टाकण्यात आल्या होत्या. त्यामुळे एकही गोविंदाला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. त्याबद्दल सर्व गोविंदा पथकांनी समाधान व्यक्त करून पुढच्या वर्षी नव्या जोमाने नव्या उत्साहात येणार असल्याचे सांगितले. कल्याण येथील श्री साई लीला महिला गोविंद पथकाने यशस्वी 6 थर रचले, तर इगतपुरीच्या जय हनुमान गोविंद पथक व शिर्डीच्या शंभूराजे प्रतिष्ठान या गोविंद पथकाने यशस्वीपणे 7 थर रचले, परंतु एकही गोविंदा पथकाला 8वा थर रचता न आल्यामुळे एकही गोविंदा पथक दहीहंडीपर्यंत पोहोचू शकले नाही. 7 थर रचणाऱ्या दोन्ही पथकाला पहिले बक्षीस विभागून तर श्री साईलीला महिला गोविंद पथकास दुसरे बक्षीस amdarashutoshkale यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि हजारोच्या संख्येने नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दहीहंडी अविरत जनसेवेची 2025 या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्व कोपरगाव मधील बंधू आणि भगिनी यांचं मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आज आपल्या पाहुण्या ज्योत्स्नाताई आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण आज काही दहीहंडी उत्सव साजरा करतोय, हा केवळ गोविंदा पथकाचा नाही, तर हा एक संदेश घेऊन आलेला आहे.
धैर्य, मेहनत आणि एकताचा संदेश घेऊन येणारा उत्सव. ज्या पद्धतीने गोविंदा पथक मानवी मोरे मनोरे उभारून दहीहंडी फोडत असता, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपणही आपल्या विकासाचा मनोरा, कोपरगावचा मनोरा या ठिकाणी उभारून आपल्या कोपरगावचा विकास या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला म्हणून आपण गेल्या काही वर्षांमध्ये महत्वाची गोष्ट या ठिकाणी कोपरगाव शहरासाठी आणि परिसरासाठी करून आणलेली. आपल्या 5 नंबर तलावाचं काम असेल किंवा आता नव्याने होणारी भुयारी गटार योजना असेल, सर्व समाजांसाठी सभागृह असतील किंवा आपल्या सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण असेल, अनेक शासकीय इमारती असतील, असे अनेक कामं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये पूर्णत्वाकडे जात आहे, काही प्रगतीपथावर आहे. म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद पुढच्याही काळामध्ये मला मिळेल अशी अपेक्षा. मित्रांनो, नाटकं करून, मिमिक्री करून विकास होत नसतो. यासाठी ठोस निर्णय घेण्याची गरज असते. निर्णय घेत असताना अनेक अडथळे येतात, परंतु आपल्या सर्वांचा विश्वास माझ्या मागे आहे म्हणून हे सर्व अडथळे पार करून आपण पुढे चाललो. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मताधिक्य मला दिलं, राज्यामध्ये 5वा नंबरचा मताधिक्य आपण सर्वांनी मला दिलं, याचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. परंतु एक आपण जी संधी मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून दिली, मी आपल्या जबाबदारी पार पाडणारच आहे. परंतु पुन्हा एकदा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण जो विश्वास विधानसभेला दाखवला तोच विश्वास नगर परिषदेमध्ये दाखवून आपल्या कोपरगाव शहराचा, या परिसराचा विकास आपल्याला त्या ठिकाणी साधायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी महत्वाचा आहे. पण आता आज आहे उत्सव दहीहंडीचा, तर चला आपण या दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या कोपरगावचा विकास साधण्यासाठी आपला मनोरा उभा करू. जय श्री कृष्ण, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचा मनापासून खूप खूप आभार मानते. तुम्ही सगळेजण इथे आले, तुमचा हा उत्साह पाहून खरंच मला इथे येऊन खूप छान वाटलं आणि मी माननीय दादांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला इथं यायची सुवर्ण संधी दिली, म्हणून त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you दादा.
धन्यवाद. कल्याण महिला पथक.
तिसरा थर रचलेला आहे. चौथ्या थराची तयारी सुरू. अतिशय सुंदर असा मनोरा आपण सर्वजण बघत आहोत श्री साई लीला गोविंद पथक यांच्या वतीने.
अतिशय चिवट अशी शरीरयष्टी लाभलेल्या या सर्व भगिनी आपल्या कर्तब आजच्या या सलामी मधून दाखवत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कोपरगावकर आपल्या या नगरीमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येक गोविंदासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
जरा जरा हात वरती करून वाजवायचे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या. हॅलो.
अतिशय सुंदर. 1, 2, 3, 4, 5, 6 वा थर झालेला आहे. या बाबत जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
स्लो.
अतिशय सुंदर.
अप्रतिम. बली की जय, बली की जय.
या बात सुंदर असे मनोरे आणि 1, 2, 3, 4 थर रचलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा देखावा.
अगदी काही क्षणात.
जय हनुमान गोविंद पथक नांदगाव इगतपुरी यांच्यासाठी जोरदार.
दहीहंडीचं प्रात्यक्षिक जय हनुमान इगतपुरी घेऊन आले आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. अप्रतिम 7 मनोऱ्यांची सलामी.
अतिशय सुंदर असा सलामीचा हा मनोरा. बालगोपाल कृष्ण पथक इतकं सुंदर असं सादरीकरण 7 थर यांनी इथे या मनोरामध्ये म्हणलेला आहे आणि आठवा थर बघायला काहीच हरकत नाहीये.
अतिशय भव्य.
या चौथ्या.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.